Hello everyone, welcome to my new vlog. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की मजेतच असाल. तर आयु आणि मी निघालेलो आहे माझ्या आईकडे. आम्ही 2 दिवस तिकडेच राहणार आहोत. पाडवा सेलिब्रेट करण्यासाठी यावर्षी मी आयूला तिच्या मामाकडे घेऊन चाललेली आहे. चला तर मग जाऊया.
तर आता मी आली आहे माझ्या मम्मीच्या घरी. तुम्ही बघू शकता. हाय कर मम्मी.
हाय.
त्याला काय होतंय त्याला? आयु, आयु, तू कुठे चालली पिशवी घेऊन? आयु कुठे चालली बॅग घेऊन?
पाणीपुरी घेऊन चालली.
कुठे चालली तू बॅग घेऊन? काय आणलं इथे बाबांनी? पाणीपुरी आणली ना आपल्याला? तर आमच्या पप्पांनी आमच्यासाठी पाणीपुरी आणि भेळ आणली आहे. माझी फेवरेट आहे, तर ते आमच्यासाठी घेऊन आले.
हे बाहेर नाही बघ.
तर मी आता पाणीपुरी बनवते, या तुम्ही पण खायला.
पाणीपुरी आपली इथं आहे. दिदू, दिदू, तुम्ही आयु इकडे ये तू बाई.
आयु तू. पाणीपुरी बनवून झाली आणि इकडे भेळ आहे. आम्ही आता मस्त एन्जॉय करतो.
आयु.
काय तिने घेतलंय की हे लागल तोंडात.
लागल आयु. Hello everyone, very good morning to all of you. तर मी कालचाच व्लॉग आज कंटिन्यू करते. आज आहे गुढीपाडवा. तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. ॲज you all know की मी आईकडे आली आहे माझ्या. आज आम्ही पाडवा इथे सेलिब्रेट करणार आहोत. दुपारी परत जायचं आहे बालेवाडीला. तर बघू आज काय काय होतं इंटरेस्टिंग. आता मी छान साडीच्या निऱ्या करून घेते.
आणि काहीतरी अपर्णा लागले म्हणतात ना ते साड्यांची.
काय माहिती.
बाहेर दोघांचं गुढी बांधायचं काम चालू आहे. Till then I get ready for the puja.
आता मी गुढीसमोर छान रांगोळी काढून घेते.
पिऊला पाठवा मावशी, हा?
हो.
मी बोलवलं सांगा.
ते नसते तर सांगितलं.
पण सांगा तुम्ही. फक्त सांगा मी बोलवलंय म्हणून. तिकडं पडाल माग. या ना, पिऊ आलं पिऊ आलं. दीदी इथं पण काढ.
तिथं नंतर कर. तर मम्मी गुढीची पूजा करते.
बघ काय करते आयुष मम्मा. बाई.
बाबा.
आता आमचा मामा गुढीची पूजा करतोय. झोप आली तर अयोध्याने आणि मी आज छान छान twinning केलंय. छान छान twinning केलंय. हाय कर तिकडे कॅमेरामध्ये, हाय कर आयु, आयु हाय कर, हाय, हॅलो, हाय. तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. नमो कर, नमो नमो कर बाप्पाला, नमो नमो कर इथं डोकं टेकून नमो नमो कर, नमो नमो, नमो नमो बाप्पा, जय बाप्पा, सुखी ठेव.
चलो, अरे कुठे? का कुठं आलं?
इथे मम्मीने गुढीला श्रीखंड पुरीचा नैवेद्य दाखवलाय. ही आमची गुढी. जेवणामध्ये मम्मीने पुरी, बटाट्याचे भजी, पापड तळले, तिकडे पनीरची भाजी बनवली आहे छान आणि श्रीखंड आहे. असं पूर्ण ताट आहे. वरण भात पण बनवलाय. पूर्ण ताट आहे. आम्ही मस्त एन्जॉय करतो आता. आता आम्ही आलोय आमच्या घरी. मी अयोध्याला पटकन सॅरेलॅक चारून घेते आणि मग तिला झोपवते. आयु, गाय गाय करायची ना तुला? तुला गाय गाय करायची का? हा करायची ना, ओके.
दादा काय करतो बघ, बघ, बघ. दादा बघ, दादा बघ काय करतो बघ, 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 बघ.
ती पळायला लागली आता. टाक शौर्य. रडतीये.
दे ठेव बाथरूम मध्ये.
हॅलो एव्हरीवन, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आमचा थोडा बाहेर जायचा प्लॅन आहे. आम्ही मंदिरात जाणार आहोत आज देवीच्या. अयोध्याला मी ऑलरेडी रेडी केलं आहे. आता मी पटपट रेडी होते. यांचं पण अजून आवरायचं राहिलं आहे आणि मग आम्ही जातो. आता आम्ही निघालोय घरातून.
के लिए घर ही नहीं, इस देश के जाबाजों की दिलेरी को सलाम.
जाता जाता काहीतरी प्रसाद घेतो, नारळ अगरबत्ती वगैरे घेतो.
Automobile partner Akoya Skoda.
तिथं काही जास्त दुकानं नाही आहेत, त्यामुळे इथूनच घेऊन जातो.
Celebrate this year with Akoya Skoda at Warje, Baner and Viman Nagar.
पोहोचू आपण, पोहोचू ना आपण आता इकडे.
आयु, छान छान आहे ना सगळं? हे बघ, छान छान आहे ना आयु? आम्ही पोहोचलोय आता. तिथे गाडी पार्क केली आणि आता इथून चालत जायचंय. पायऱ्या उतरून जावं लागतं पुढे. आयु आणि हे गेलेत पुढे, मी पण जाते त्यांच्या मागे मागे. चला तर मग जाऊया. इथून पायऱ्या स्टार्ट झाल्यात खाली उतरायला. मंदिर असं थोडंसं दरीमध्ये आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आयु, पायऱ्या संपल्यात, आता पुढे थोडासा कच्चा रस्ता आहे, मी जातो तिकडे. मंदिर आहे पुढे, तुम्ही बघू शकता तिथे छोटंसं मंदिर आहे आणि इकडे पूर्ण दरी आहे खाली. हे बघा. सगळं सामान काढू आपण. पहिले भरून घेते. तिच्यावर लक्ष द्या.
आयु, जय जय कर.
धर, जय कर बाप्पाला, जय कर, जय बाप्पा.
पाया पड आयु बाप्पाच्या.
जय कर ना ते आता.
राहू ना, सरळ ठेवायचं होतं फक्त.
इथे ठेवते. चल, खाली बस आयु, मी ओटी भरते हा. खाली बस, अशी खाली बस. हा, बसा. ते नको तांदूळ हे करू आयु.
आयु कर बाप्पा बाप्पा.
जय कर आयु, जय कर, खाली जय कर, नमो नमो कर, नमो नमो. हा. नमो नमो करते. चला, प्रसाद देऊ आपण हा. चलो, आता डॅडा नमो नमो करल. नाही नाही, साईडला ठेवा.
तर आता परत एवढ्या सगळ्या पायऱ्या चढायच्या. आईची मज्जा आहे, तिच्या गाडीने तिला खांद्यावर उचलून घेतलंय, ती छान एन्जॉय करते. काय झालं? आले मी पण. खूप दम लागतो चढताना. आमचं दर्शन झालं, आता आम्ही निघतो इथून.
आम्ही घरातून सकाळी 11 वाजता निघालो होतो. येता येता आम्हाला 2 वाजले. तर खूप जास्त भूकही लागली होती, म्हणून एका ठिकाणी आम्ही मिसळ खायला थांबलो. मस्त मिसळ एन्जॉय केली आणि तिथून परत निघालो. तर आजसाठी एवढंच. जर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.